नमस्कार मित्रांनो, आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, या रा चार राज्यांनी वाढवला सरकारी कर्मचाऱ्यांचा पगार, महाराष्ट्र सरकार कधी घेणार निर्णय? जाणून घ्या ही मोठी बातमी, आताची मोठी अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता मित्रांनो, आपण चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी बातमी आपल्या मित्र व परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, दिवाळीपूर्वी काही राज्यांनी आपल्या कर्मचाऱ्यांना खुशखबर दिली आहे. झारखंड, मध्य प्रदेश, उत्तराखंड आणि हिमाचल प्रदेश या राज्य सरकारांनी कर्मचाऱ्यांना आणि निवृत्ती वेतनधारकांचा महागाई भत्ता वाढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. झारखंडमध्ये तीन टक्के वाढ. मित्रांनो, झारखंड सरकारने मंगळवारी राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा डी ए हा तीन टक्के वाढवून अठ्ठावन्न टक्के केला आहे. निवृत्ती वेतनधारकांसाठी डी आर अठ्ठावन्न टक्के करण्यात आला आहे. त्यानंतर यापूर्वी महागाई भत्ता वेतनाच्या पंचावन्न टक्के होता. ही वाढ एक जुलैच्या पूर्वलक्ष प्रभावाने होईल. मुख्यमंत्री हेमंत सोरेन यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये हा निर्णय घेण्यात आलेला आहे. मध्य प्रदेशातही दोन टक्के वाढ. मित्रांनो, मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री मोहन यादव यांच्या मंत्रिमंडळाने कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी डी ए आणि डी आर मध्ये दोन टक्के वाढ केली आहे. उत्तराखंडमध्येही तीन टक्के वाढ. मित्रांनो, मुख्यमंत्री पुष्करसिंह धामी यांच्या सरकारने दिवाळीपूर्वी राज्य कर्मचाऱ्यांना भेट दिली आहे. सरकारने डी ए आणि डी आर मध्ये तीन टक्के वाढ केली असून त्यामुळे राज्यातील महागाई भत्ता हा पंचावन्न टक्क्यावरून अठ्ठावन्न टक्के झालेला आहे. हिमाचल प्रदेशातही तीन टक्के वाढ. मित्रांनो, मुख्यमंत्री सुखविंदर सिंह सुक्खू यांच्या सरकारने दिवाळीपूर्वी राज्य कर्मचाऱ्यांसाठी आणि निवृत्ती वेतनधारकांसाठी डी ए हा तीन टक्के वाढवण्याचा निर्णय घेतला आहे. सोबतच एप्रिल ते सप्टेंबरचा एरियर्स दिवाळीपूर्वी देण्याचा निर्णय घेतलेला आहे. केंद्र सरकारने महागाई भत्ता वाढवल्यानंतर राज्यांची सरकार आपापल्या सोयीने निर्णय घेत आहे. मात्र अद्याप महाराष्ट्र सरकारने महागाई भत्ता वाढवलेला नाही. राज्य सरकारी कर्मचारी सरकारच्या निर्णयाची प्रतीक्षा करत आहेत. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. धन्यवाद.